दोन्ही पवारांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी. ब वर्गातून Ajit Pawar विजयी. 3 ठिकाणी झालेल्या क्रॉस वोटिंगमुळे धाकधूक वाढली. हिंदीच्या मुद्द्यावर शिक्षण मंत्री दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेणार. हिंदी भाषेसंदर्भात भुसे ठाकरेंना सरकारची भूमिका समजावून सांगणार. पहिलीपासून त्रिभाषा सूत्रावर संबंधितांशी बोलूनच अंतिम निर्णय घेणार. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय तर GR मध्ये दुरुस्ती करण्याचं टाळून सरकार वेळकाढूपणा करतंय, ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाद जोशींची टीका. तेजस्वी घोसाळकरांची ठाकरेंच्या शिवसेनेत दहिसर विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती. भाजप प्रवेशाची चर्चा असतानाच घोसाळकरांवर ठाकरेंकडून जबाबदारी. आजपासून महाराष्ट्र राज्य सरकारच्या ई कॅबिनेटला सुरुवात. मंत्र्यांना आयपॅडचं वाटप. बैठकीआधी अजेंडा बाहेर येऊ नये म्हणून ई कॅबिनेटचा तोडगा. नाशिक शहर आणि पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस वाढला. रामकुंड परिसरात लहान मोठी मंदिरं पाण्याखाली, तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. सोमेश्वर धबधब्यानं रौद्र रूप धारण केलं. 12 दिवसांच्या संघर्षानंतर इराण आणि इस्रायलमध्ये युद्धबंदीवर सहमती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. इराणकडूनही युद्धबंदी जाहीर. इस्रायलच्या तेल अवीवसह जेरुसलेममध्ये पुन्हा स्फोट. हवाई हल्ल्यांचा इशारा देणारे सायरनही वाजले. युद्धबंदी जाहीर होऊनही पुन्हा हल्ले झाल्याची शक्यता. भारताची तातडीची शस्त्रास्त्र खरेदी. 2000 कोटींचे 13 करार. दहशतवाद विरोधी लढ्यासाठी लष्करासाठी.